नमस्कार, श्रीराम समर्थ. मी 16 नंबर बॅचचा विद्यार्थी सचिन आनंदराव झांबरे. गुरुजींनी आता झोन आपल्या वास्तूमध्ये आपण वास्तू शेजारी कुठले झोन, आपली वास्तू कुठल्या झोनमध्ये येते, त्याप्रमाणे शेजारचे कुठल्या झोनमध्ये कशी लोक आहेत, हा व्हिडिओ बनवायला सांगितला होता. आता मी आहे बघा आमच्या टेरेसवरती. हा टेरेस व्यवस्थित लोकं सांगता येतील. आता बघा, ही आहे आमच्या पूर्वेकडची जागा. म्हणजे ही जे आहे पूर्वेकडची लोकं, ही पूर्वेकडची लोकं आहे. म्हणजे आता हे जे बघितलं आहे, आता बघा, हा आमच्या वास्तू ही समोरची पूर्वची जागा आहे. तर ही पूर्वेची जी आहे लोकं, म्हणजे तिथं ॲक्च्युली आमच्या इथं सगळ्याचे प्रत्येकाचे स्वतःचे फ्लॅटच आहेत, स्वतःचे वैयक्तिक बंगले आहेत. हा समोरचा बंगला पूर्वेकडे येतो. तर पूर्वेचे जे आहेत गाडेकर म्हणून त्यांचं आडनाव आहे, तर ते खरंच समृद्ध आहेत ते, कारण की त्यांची स्वतःची पतसंस्था त्या कामाला आहेत, त्यांचे मिसेस कामाला आहेत, त्यांच्या जवळजवळ भरपूर प्रॉपर्टी आहे त्यांची. म्हणजे एक ते पूर्वेकडचे लोक जे समृद्ध ते समृद्ध आहेत. नंतर येतो हा आग्नेय कोपरा येतो आमचा, आमच्या वास्तूच्या गाता हा आग्नेय कोपरा येतो. आता ह्या आग्नेय कोपऱ्याला जे आहेत ॲक्च्युली त्यांचा मुलगा वगैरे बाहेर राहतात, म्हणजे मुलाची आणि त्यांची भांडणं आहेत काहीतरी, त्यामुळे मुलगा वेगळा राहतो आणि ती फक्त काका आणि काकू राहतात. आणि त्याच्या पलीकडे जर थोडा पुढचा विचार केला की ते आता बघा हा जो फ्लॅट आहे ह्याच्या पुढचा थोडा विचार केला तर तिथं पुढे थोडं असं गणपती मंदिर येतं आणि गणपती मंदिराच्या पाठीमागे जी बिल्डिंग आहे ती आग्नेय कोपऱ्यामध्ये येते आमच्या. तर तिथली लोकं पण भांडखोर आहेत, कारण की साधी त्यांच्या ओनरशिप आहे ती 3 मजली, त्यांच्या दारामध्ये जरी गाडी कोणी फोर व्हीलर जरी पार्क केली, टू व्हीलर जरी पार्क केली, ते भांडतात आमच्या इथं लावू नका म्हणून, असे नेहमी भांडणं होतात त्यांचे. आता नंतर जर पुढचं बघितलं हा दक्षिणेचा भाग, तर हे बघा ही दक्षिणेकडं, ही आहे दक्षिणेकडे, म्हणजे दक्षिणेला आमच्या इथं दक्षिणेला आहेत. आता हे ॲक्च्युली बरोबर आहे की जे म्हणतात ना दक्षिणेकडे गुंठा मंत्री, म्हणजे प्रॉपर्टी बापदादांची प्रॉपर्टी असते, तर ह्यांनी एवढी प्रॉपर्टी कमवून ठेवली ह्या दक्षिणेकडे त्याच्या आईवडिलांनी. त्यांची दोन्ही मुलं अमेरिकेला आहेत, ही इथं राहत नाही आणि फक्त ते इथंच राहतात, म्हणजे ते फक्त त्या फक्त इथे राहतात. त्यांचे काका आणि काकू ते पण कधी जाऊन येऊन करतात आणि ते काका काकू आळशीच आहेत, दक्षिणेकडे आहेत म्हणजे आळशीच लोकं आहेत. आता नंतर जर बघितला की नंतरचा नैऋत्य भाग, म्हणजे आता हा जो नैऋत्य भाग आहे, आता ॲक्च्युली नैऋत्येला जो आहे तो नैऋत्येला आमचा रस्ता येतो आणि रस्त्याच्या पुढे जी बिल्डिंग आहे नैऋत्येला, तर तिथं नैऋत्येला जी बिल्डिंग आहे की तिथं म्हणजे मोठे बिझनेसमॅन वगैरे लोक आहेत तिथं नैऋत्य दिशेला आमच्या, की बाबा बरेच जण म्हणजे पैसा वगैरे कमवणारे आहेत तिथं बऱ्यापैकी, स्वतःचे बिझनेसवाले आहेत म्हणजे त्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये, म्हणजे रोडच्या पलीकडे जर बघितलं. नंतरचे गुरुजी सांगितले की पश्चिममध्ये आता जे आहेत ही बिल्डिंग आहे पाठीमागे आमचा बंगला आहे, त्याच्या पाठीमागे पण ओनरशिप आहे, तर त्यातले एकदम परफेक्ट आहे. ते नुसते फक्त दिखावा करतात, आम्ही खूप मोठे, आम्ही खूप पैशावाले, 3-4 जण भाऊजण आहेत, पण त्यांचं प्रत्येकाचं असं की बाबा आम्ही खूप मोठे, आम्ही खूप मोठे म्हणजे आमच्याकडे खूप पैसा आहे, म्हणजे दिखावापणा त्यांच्याकडे जास्त आहे. एकदम बरोबर आहे त्या झोनमध्ये. आता नंतर जर बघितलं तर हा वायव्य झोन येतो. या वायव्य झोनमध्ये ही अशी 3 नंबरची बिल्डिंग आहे. तर त्या बिल्डिंगमध्ये जवळजवळ 10-15 फ्लॅट आहेत म्हणजे त्या सोसायटीमध्ये.
तर तिथं म्हणजे आम्हाला ॲक्च्युली बाहेरून कळतं, एजंट वगैरे कडून कळतं की तिथं फक्त 2-3 जण मालक राहतात, बाकी सगळे भाड्याने दिलेत. आणि तिथले भाडेकरू 6 महिन्याला वायव्य आहे, 6 महिन्याला ते भाडेकरू चेंज होतात. आणि तो वायव्य कोपरा आहे, 6-6 महिन्याला तिथे भाडेकरू चेंज होतात किंवा वर्ष वर्ष जास्तीत जास्त वर्षभर, त्यापुढे राहत नाही भाडेकरू आणि मालक पण राहत नाही, मालकांनी सगळ्यांनी भाड्याने दिलेले आहेत. नंतर जे बघितली ती ही आमची बघा उत्तर दिशा, ही जी आहे दिसते ही सगळी उत्तर दिशा. हे शेड दिसते ॲक्च्युली, शेड म्हणजे हे आमच्या जे ते शेड आहे तिथं म्हणजे ते शेड एक मोठं रेस्टॉरंट आहे, त्याची पार्किंगची मोकळी जागा आहे, ती त्यांच्या पार्किंगसाठी त्यांनी ती जागा केली आहे. आणि तो मॅजेस्टिक आता रेस्टॉरंट म्हटल्यावरती एवढा मोठा श्रीमंत माणूस आहे ना तो भयानक, आणि त्याची जागा ती आहे आणि त्याच्यासमोर त्याचं हॉटेल आहे. हॉटेलची त्यांनी पार्किंगला ती जागा केली, रिकामी जागा आहे, पण त्या प्लॉटवर आता उत्तर दिशा, त्यामुळे त्याचं ते तो माणूस भयान खूप श्रीमंत आहे. रेस्टॉरंट स्वतःचं आहे मोठा आकुर्डी या गावामध्ये आणि खूप मोठा माणूस आहे तो. नंतर जर पुढे बघितलं तर ही ईशान्य दिशा, ही बघा ही पुढे ईशान्य म्हणजे रिकामच आहे. त्याच्या पुढची जी घरं आहेत म्हणजे ही मोस्ट ऑफ ईशान्य दिशेला आमच्या इथे दिसते ती बिल्डिंग. त्या बिल्डिंगमधले मोस्ट ऑफ म्हणजे इतके छान आहेत ना की तिथं नेहमी भजन कीर्तन असे चालू असतात. म्हणजे कारण की आम्हाला आवाज ऐकू येतो ना, कारण की नेहमी भजन कीर्तन असतं, परत गणपती त्यांच्या सोसायटीमध्ये बसवतात, तिथं खूप कार्यक्रम असतात. म्हणजे कंटिन्यू त्या सोसायटीमध्ये देवाचे एवढे करतात, कारण की मोस्ट ऑफ ते ईशान्य दिशेला असल्यामुळे तिथे भरपूर देवाचं करतात. आम्हाला नेहमी आवाज ऐकू येतो, त्यांचे कार्यक्रम असतात का कंटिन्यू मोठमोठे, कोजागिरी असून ते तिथे म्हणजे भजन ठेवतात, गाणी ठेवतात, म्हणजे प्रत्येक सणाला ते मोठे मोठे कार्यक्रम ठेवत असतात. हे असे आमच्या झोनप्रमाणे मी अभ्यास केला, त्याप्रमाणे बरोबर परफेक्ट लोक आहेत. ही आहे पूर्व दिशा, ही पूर्व दिशेला गाडेकर लोक आहेत, ती समृद्ध लोक आहेत. ही आहे आग्नेय कोपरा, ह्याच्यामध्ये त्यांच्या मुलाचं आणि सुनेचं भांडण ते वेगळे राहतात, सासू इथे राहतात. त्याच्या पलीकडे बोललं ती पण भांडखोरच माणसं आहेत. हे दक्षिण दिशेला हे एक बंगला आहे, ह्या बंगल्यामध्ये ते अमेरिकेला राहतात मुलं, ते काका कोण ते काका आळशी येते पण गुंठा मंत्री म्हणजे त्यांच्या प्रेमपेढ्यात पैसा प्रॉपर्टी आलेली आहे. त्यामध्ये एवढा मोठा बंगला त्यांनी आज जवळजवळ 2-3 कोटीचा बंगला तो आहे. नैऋत्य कोपऱ्याला जे बघितलं की हे जो रस्ता इथं मोका रस्ता आहे, मोकाच्या पुढे जे नैऋत्य कोपऱ्याला जे येतात ते सगळे मोठे मोठे बिझनेसमॅनवाले आहेत, मोठे मोठे. नंतर जे हे पश्चिमेला बघितलं, हे फक्त दिखावाच दाखवतात की बाबा आम्ही खूप मोठे, आमच्याकडे खूप पैसा, ते खूप म्हणजे असे नेहमीच त्यांच्या मोठ्या मोठ्या गप्पा असतात. नंतर हा वायू कोपरा बघितला तर इथे ही जी ओनरशिप आहे, ही सोसायटी आहे, तिथं 15 फ्लॅट आहे, त्यातले 2-3 फक्त मालक आहेत, बाकी सगळे मोस्ट ऑफ भाडेकरू सारखे चेंज होतात. ही उत्तर दिशा आहे, ह्या उत्तर झोनमध्ये येतो. ह्या उत्तर झोनमध्ये रिकाम प्लॉट आहे. हा प्लॉट रिकाम आहे, तो मोठा रेस्टॉरंटचं पार्किंग आहे, त्या रेस्टॉरंटवाला खूप मोठा श्रीमंत आहे. पुढे तुम्हाला दाखवलं ही ईशान्येमध्ये ही जी बिल्डिंग दिसते, ह्या सोसायटीमध्ये सगळे देवाचे करतात, मोठे मोठे भजन, मोठे कार्यक्रम कंटिन्यू चालू असतात. अशा प्रकारे हा झोन, हे जे झोनचं आहे त्याप्रमाणे मी माझ्या वास्तूमध्ये, मी वास्तू टेरेसवर थांबलो आहे, त्यामुळे पूर्ण पूर्ण आमच्या आठी दिशांचे मला इथं दाखवता आले सगळे झोन. धन्यवाद.